नमस्कार. नाशिकचे सुप्रसिद्ध कवी श्री काशीनाथजी महाजन यांची शेतकऱ्याची दिवाळी ही एक कविता ऐकूया. गायिका आहेत सौ वर्षा गिरीश जोगळेकर. शेतकऱ्याची दिवाळी. दिवाळी आली, दिवाळी गेली, शेतकऱ्याला कळली नाही. गोडधोड ते दूर राहिले, चूलही त्याची पेटली नाही. शेतात पाणी, घरात पाणी, सानथोरांच्या डोळ्यात पाणी. पीक ना यंदा हाती लागले, दशा कितीही केविलवाणी. सुखात सारे होतात गोळा, संकटकाळी कुणीही नाही. गोडधोड ते दूर राहिले, चूलही त्याची पेटली नाही. निराशेपोटी जीव खचला, दोनदा त्याने दोर टांगला. सावध त्याची खंबीर पत्नी, लगेच तिने दोर सोडला. धीर देऊनी म्हणते त्याला, हार मर्दाला शोभत नाही. गोडधोड ते दूर राहिले, चूलही त्याची पेटली नाही. म्हणते ज्याला जग पोशिंदा, तोच उपाशी अन्नाअभावी. शासनासही दया ना येते, व्यथा कुणाला मग सांगावी. बळीराजाला जगात आता कुणीही वाली उरला नाही. गोडधोड ते दूर राहिले, चूलही त्याची पेटली नाही. तुम्हीच सांगा शासनास या, कल्याणकारी कसे म्हणावे. महाराष्ट्र हे राज्य आपुले, पुढारलेले कसे म्हणावे. शासन का या मतदाराशी कृतज्ञतेने वागत नाही. गोडधोड ते दूर राहिले, चूलही त्याची पेटली नाही. दिवाळी आली, दिवाळी गेली, शेतकऱ्याला कळली नाही. गोडधोड ते दूर राहिले, चूलही त्याची पेटली नाही. दिवाळी आली, दिवाळी गेली, शेतकऱ्याला कळली नाही. गोडधोड ते दूर राहिले, चूलही त्याची पेटली नाही. चूलही त्याची पेटली नाही. चूलही त्याची पेटली नाही. धन्यवाद.